नमस्कार, AVP मराठीमध्ये आपले स्वागत आहे. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या. mahavikas aghadi आणि mahayuti यात चांगली चुरस दिसत असताना आपण मतदान होऊपर्यंत कुठल्या मतदारसंघात कोण निवडून येईल सांगू शकत नव्हतो. असे असताना विधानसभेचा निकाल लागला आणि एकंदरीत निकाल बघून संपूर्ण मॅच वन साईड झाली की काय असे चित्र उभे राहिले. अशात महाविकास आघाडीला आणि महायुतीला लोकांनी सारखाच प्रतिसाद दिल्याचे चित्र प्रचारात होते हेही नाकारून चालणार नाही. आणि असे असले तरी महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेताही देता येऊ नये इतका मोठा पराजय पत्करावा लागला आणि महायुतीचे यश अचंबित करण्यासारखे वाटले यात शंका नाही. असे असले तरी आता निवडणुका होऊन मंत्रिमंडळही स्थापन झाले आहे आणि एकंदरीत कार्याला सुरुवात झाली असली तरी आज आलेल्या बातमीने खाबळ निर्माण झाली आहे. विधानसभा निवडणुकीत 150 मतदारसंघात गडबड तर ajit pawar हे 20,000 मतांनी पराभूत आहेत असा दावा उत्तम जानकर यांनी केला आहे. पुढे त्यांनी असेही म्हटले आहे की 4 महिन्यात जमीनदोस्त होईल तशी दिव्य रचना आम्ही आखली आहे. विधानसभा निवडणुकीत अजितदादांच्या 12 तर ekanath shinde यांचे 18 आणि भाजपचे 77 आमदार निवडून आले. अपक्ष धरून महायुतीच्या फक्त 110 जागा आल्या आहेत. जनमताचा कौल नसलेले हे सरकार आहे असे मत त्यांनी व्यक्त केले. एकंदरीत विधानसभा आणि लोकसभा या निकालात फार साम्य दिसत असले तरी लोकसभेला मिळालेल्या विजयानंतर भाजपा किंवा महायुतीकडून पराभवावर आत्मचिंतन केल्या गेले किंवा EVMबद्दल शब्दही काढला गेला नाही. आणि आता mahavikas aghadi EVMबद्दल बोलत असल्याने mahayuti त्यांना लोकसभेचा दुजारा देताना दिसत आहे. तर sharad pawar यांनीही छोटी राज्य आम्हाला आणि मोठी राज्य स्वतःला असे म्हणून एका प्रकारे EVMवर शंका उपस्थित केली आहे. तर raj thakare यांनीही या संदर्भात शंका उपस्थित केली. असे असले तरी जाणकारांचे दावे आणि महाविकास आघाडीने EVM विरुद्ध केलेला एल्गार किंवा सर्व उच्च न्यायालयात जाण्याची धाव या सगळ्यात 4 महिन्यात सरकार कोसळणार हा जाणकारांचा दावा किती खरा ठरेल हे बघावं लागेल. तुर्तास एवढेच. नक्की भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि तुमचे मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.